मा टार्गेट बेंदा आखा काय केदा आखा मा टार्गेट बेंदा आखा एक चंद्यो आणि बीरो अंशो इमा टार्गेट आहे.
Vijaykumar Gavit साहेबांनी त्या अक्कलकुव्याच्या भाषणात सांगितलं की चंद्या आणि आमशा यांना मी सोडणार नाही, आम्ही त्याची चिंता करत नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सत्ताधारी Mahayuti Madhil अंतर्गत धुसफूस उघडपणे समोर येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील भाजपचे ज्येष्ठ आमदार डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी आपल्याच मित्र पक्षातील म्हणजेच शिवसेनेच्या शिंदे गटमधील आमदारांवर थेट हल्ला चढवला आहे. या आरोप प्रत्यारोपांच्या फैरींमुळे नंदुरबारचे राजकारण ढवळून निघाले असून याचे पडसाद आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर उमटण्याची शक्यता आहे. आजच्या संपूर्ण बातमीचे लेखक आहे शुभम चव्हाण. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Akkalkuwa येथे झालेल्या एका जाहीर सभेत डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी शिंदे गटाचे आमदार Chandrakant Raghuvanshi आणि Amshya Padvi यांना थेट आपले टार्गेट घोषित केले. चंद्या आणि आमशा ही माझी टार्गेट आहे असे म्हणत गावित यांनी त्यांना बांडगुळे म्हणजेच राजकीय स्वार्थासाठी एकत्र येणारे असे संबोधले. निवडणुका जवळ आल्या की असे बांडगुळे स्वार्थासाठी एकत्र येतात, पण नंदुरबारमधील मतदार नेहमीच गावित कुटुंबावर विश्वास ठेवतात असा दावाही त्यांनी केला.
आई आई केला किती बघतो नाही आपण लढू लागतात आमने सामने लढिले काय पकडे नाही पूछता तो पूछता नाही तक्रार घेता पहिले माहीत ठरवू तो मा टार्गेट बेंदा आखा काय केदा आखा मा टार्गेट बेंदा आखा एक चंद्यो आणि बीरो अंशो इमा टार्गेट आहे. तुम्हाला नाकी देऊ मा टार्गेट भाई चालू देना है तुम्हाला काय नाही क्या ते भी ऐके येणार भाई तो थोडा वाचन दिलो आणि आणि सुविचार के तो तेव्हा काकू केडल गोग्या ना काय के टाका एक पहले एकलो था रविवार હતો એકલો था मुंबई में आया कोण साधारण जास्ती मस्ती केला ते फोन या मस्ती बिलकुल आहे मना कोण एक खूप विचार के उठे सोमवारी आणि मा काय को पीए लोकोन हादे आणि त्या लोकांना को एक त्या त्या साधा लक्ष द्या या दान आहे को ते मैं इन थोडा भी किया या रीते चलो या नाही या माहिती मोकलुरी ही माहिती मैं की निकलो હતો की Amshya Padvi आमदार Amshya Padvi यांची पत्नी आहे. माहिती लक्षवेधी टाकली निटू दाखी दिलं नाही त्या नावाचे बारा कोणी नाही काय आहे? एकूण रेशनिंग कार्ड आहे चौदा घर. त्या आमच्या नावापे बारा पोंगे आहे, त्या तेरी नावात चार पोंगे आहे, खाजगी पोंगे.
Building
काय बिल्डिंग बिल्डिंग जो तो पोंगे आपको पोंगे दाखता. आणि त्या त्या तेरी नावाची पंतप्रधान आवास योजना हमने पोंगो देतो. त्या बीरीथे आहे ती तीन पोंगे आहे, ती शबरीने पोंगो देतो. आणि बीरीथे आहे बीरीथे आणि पोरो आहे त्या नावात बी तीन पोंगा आहे आणि त्या बी पंतप्रधान आवास हमने पोंगे देते हैं. बिना तक्रार के तुम्हारे तुम्हारे तक्रार की देता बिना तक्रार आहे की देऊ आणि तुम्हाला तो टाकी देऊ तुम्हाला त्याबद्दल काय केलं नाही केलं तर ठरवू द्या, पण माई बेन नावे देते ते बेन मान त्या सुरवे की.
विशेष म्हणजे गावित यांनी ही टीका आमदार Amshya Padvi यांच्या Akkalkuwa या नव्याने जिंकलेल्या मतदारसंघात केली, ज्यामुळे या वादाला अधिक धार आली आहे. गावित यांच्या या बोचऱ्या टीकेला Chandrakant Raghuvanshi यांनी तात्काळ आणि तितकेच जहाल प्रत्युत्तर दिले. Raghuvanshi यांनी डॉक्टर Vijaykumar Gavit यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप केला. देशात आदिवासी खात्यात सर्वाधिक भ्रष्टाचार करणारे मंत्री म्हणून डॉक्टर Vijaykumar Gavit ओळखले जातात, असे Raghuvanshi म्हणाले. गावितांसारखी पापी माणूस आमच्यावर बोलत असेल तर दूध का दूध पाणी का पाणी होणारच, असा शब्दात त्यांनी गावित यांना आवाहन दिले. इतकेच नव्हे तर भाजपमध्येही गावित यांना कोणी विचारत नाही, अशी उपहासात्मक टीकाही Raghuvanshiंनी केली आहे.
तुम्ही तरी आमचं पूर्ण नाव घेतलं, परंतु Vijaykumar Gavit साहेबांनी त्या अक्कलकुव्याच्या भाषणात सांगितलं की चंद्या आणि आमशा यांना मी सोडणार नाही, आम्ही त्याची चिंता करत नाही. एवढे पाप करून डॉक्टर गावितांचं काही झालं नाही. आम्ही तर कुठलंही आजपर्यंत गैरप्रकार केलेले नाहीत. त्यांनी चौकशी करावी, आमच्या तक्रारी कराव्या, काही अडचण नाही. आम्ही चुकलो असेल, आम्ही पाप केले असतील तर हा परमेश्वर आम्हाला सुद्धा शिक्षा देईल. परंतु ज्यांनी भ्रष्टाचाराचा कलंक या जिल्ह्याला लावला, सर्वात भ्रष्ट मंत्री जर कुठे जन्माला आला असेल तर तो नंदुरबार जिल्ह्यामध्ये Vijaykumar गावितच्या रूपाने आला आणि त्या माणसाने आमच्यावर आरोप करावेत ही लोकशाहीची चेष्टा आहे असं मला तरी वाटतं. गावित साहेबांना करू द्या आरोप. गावित साहेब जरी म्हणत असतील की युती होणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, आम्हालाही काही अडचण नाही. फक्त आम्ही हेच सांगितलं आहे की आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथराव शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार हे जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत.
या वादात Chandrakant Raghuvanshi यांचे चिरंजीव राम Raghuvanshi यांनीही Vijaykumar Gavit यांच्याशी शाब्दिक चकमक केल्याचे समोर आले आहे, ज्यामुळे हा संघर्ष आता वैयक्तिक आणि कौटुंबिक पातळीवर पोहोचल्याचे दिसत आहे. आता जरा नंदुरबारच्या राजकारणातील महत्त्वाच्या नेत्यांबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम डॉक्टर Vijaykumar Gavit, भाजप पक्ष.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून नंदुरबारचे आमदार असलेले डॉक्टर गावित हे जिल्ह्याच्या राजकारणातील एक मोठे नाव आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या गावित यांनी आरोग्य, आदिवासी विकास, वैद्यकीय शिक्षण यांसारख्या अनेक महत्त्वाच्या मंत्रिपदांची धुरा सांभाळली आहे. नंदुरबारमध्ये गावित कुटुंबांचे राजकीय वर्चस्व अनेक दशकांपासून आहे. त्यांचे अनेक नातेवाईक वेगवेगळ्या पक्षातून निवडणूक लढवतात, ज्यामुळे त्यांची पकड मजबूत राहिली आहे. मग Chandrakant Raghuvanshi शिवसेना शिंदे गट. नंदुरबार जिल्ह्यातील शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे एक महत्त्वाचे नेते असून ते सध्या महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य म्हणजेच एम एल सी आहेत. मग Amshya Padvi शिवसेना शिंदे गट. अक्कलकुवा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवून Amshya Padvi यांनी राजकीय वर्तुळात आपले स्थान निर्माण केले आहे. विशेष म्हणजे निवडणुकीपूर्वीच ते उद्धव ठाकरे गटातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सामील झाले होते, ज्यामुळे शिंदे गटाला आदिवासी बहुल भागात बळकटी मिळाली आहे. नंदुरबारमधील हा वाद केवळ स्थानिक नेत्यांमधील संघर्ष नाही, तर तो महायुतीतील भाजप आणि शिंदे गटातील वाढत्या तणावाचे स्पष्ट संकेत देतो. यापूर्वीही महाराष्ट्रात इतर ठिकाणी जसे की कल्याणमध्ये भाजप आणि शिंदे गटाच्या आमदारांमध्ये विकास कामांवरून वाद झाले आहेत, तसेच मंत्र्यांमध्ये खाटे वाटपावरून लेटर वॉर झाल्याचेही समोर आले आहे. भाजपच्या प्रदेशाध्यक्षांमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत महापौरपद भाजपलाच मिळेल असे जाहीर करून शिंदे गटाला आवाहन दिले होते. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुका तसेच नवापूर नगरपालिकेची तेरा डिसेंबर रोजी होणारी निवडणूक या पार्श्वभूमीवर हा वाद अधिक महत्त्वाचा ठरतो. मित्र पक्षांमधील असे उघड वाद मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करू शकतात आणि महायुतीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकतात. नंदुरबारमधील हा राजकीय संघर्ष महायुतीसाठी एक मोठी कसोटी आहे. स्थानिक पातळीवरील वर्चस्वाची लढाई, वैयक्तिक आरोप प्रत्यारोप आणि आगामी निवडणुकांचे गणित यामुळे हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाला अशा अंतर्गत संघर्षांमुळे नियंत्रण मिळवून महायुतीची एकजूट कायम ठेवण्याचे मोठे आवाहन पेलावे लागणार आहे. या वादाचे पडसाद केवळ नंदुरबार पुरते मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि महायुतीच्या भविष्यावर परिणाम करू शकतात. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? चंदू भैया आणि गावित साहेब यांच्यात झालेला हा वाद राजकीय समीकरण बदलणार का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.